नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्या समोर महत्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये तुम्हाला महत्वपूर्ण अपडेट मिळेल आणि संपूर्ण माहितीची पूर्तता होईल. पहा, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून नक्कीच एक आनंदाची बातमी आलेली आहे की ज्यातून विद्यार्थ्यांना इथून पुढे तयारी लागण्याची गरज आहे. कारण नुकतंच पाहतोय आपण तलाठी पदभरती दोन हजार पंचवीस आणि या तलाठी भरतीमधील आता आपल्याला जवळजवळ सतराशे पेक्षा जास्त पदांची नुकतीच मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्यालाच आपण ग्राम महसूल अधिकारी म्हणतो. नुकतंच आपल्या दृष्टीने अत्यंत ही आनंदाची बातमी आणि ज्या विद्यार्थी या पदभरतीची तयारी करतायत त्यांच्या दृष्टीने तर ही एक महत्वपूर्ण आणि तेवढीच आनंदाची बातमी. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे तलाठी भरतीची तयारी परिपूर्ण करण्यासाठी आपल्याकडे एक सुंदर अशी बॅच आहे तलाठी भरती, ज्यामध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपातले तुम्हाला लेक्चर पाहायला मिळतील. महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम तुम्हाला याचं अध्यापन करेन, अगदी माफक दरामध्ये दिलेली आहे, सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, अगदी त्याला अनुसरूनच आपण टेस्ट सिरीज सुद्धा घेत आहोत, अगदी नॉमिनल फीस घेऊन. बघा, सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा, सर्व माहितीची पूर्तता करा. पुढे इतर ज्या काही सरळ सेवा एक्झाम इथून पुढे होणार आहेत, त्यामध्ये महानगरपालिका असू द्यात किंवा इतर सरळ सेवा एक्झाम, याच्या तयारीसाठी सुद्धा आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहे आणि त्याला अनुसरूनच आपल्याकडे टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या बॅचशी संलग्न व्हायचे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा आणि सर्व माहितीची पूर्तता करा. पहा, नुकतंच बघतोय आपण आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जी काही लक्षवेधी मांडली जाते आणि ज्यामध्ये चर्चा आयोजित केली जाते, नुकतंच श्री काशीनाथ महादू दाते सर पारनेर यांनी सन्माननीय महसूल मंत्र्यांना एक प्र-, म्हणजे ज्या प्रश्न उत्तराच्या म्हणजे असणाऱ्या त्या काय आयोजनामध्ये त्यांनी विचारलेल्या प्रश्नामध्ये काय खुलासा केला, अगोदर प्रश्न जाणून घेऊयात. राज्याच्या महसूल विभागाचे तीन हजार रिक्त पदे असून त्यापैकी दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाट्यांसाठी असल्याने दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निदर्शनास आले. हे खरे आहे का? आणि अशा या नाते अनेक प्रश्नांविषयी त्यांनी तिथं महसूल मंत्र्यांकडे विचारणा केली आणि आपल्या दृष्टीने महत्वाचं चंद्रशेखर बावनकुळे जे सध्याचे आपले महसूल मंत्री यांनी यावरती दिलेलं उत्तर पहा. चौदा दहा दोन हजार चार चौदा चोवीस अन्वये तलाठी संवर्गातील पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले आहे. सध्या म्हणजे आपल्याकडे हे तर कळालंच की त्याच्या नावामध्ये बदल केलाय तलाठी नावामध्ये, ग्राम महसूल अधिकारी. आणि आपल्या दृष्टीने महत्वाचं काय आहे की ग्राम महसूल अधिकाऱ्याच्या या संवर्गाच्या जवळजवळ सतराशे पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत आणि पुढे त्याच्या लेखाजोखा दिलेला आहे. रिक्त असलेला ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सजाच्या किंवा अन्य सजांच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. talathi bharti दोन हजार तेवीस इथून मागे जी झालेली आपण माहिती आहे, सर्वात मोठी पदभरती होती ती चार हजार सातशे त्र्याण्णव पदभरती आ म्हणजे आणि ती पूर्णतः ती भरती प्रक्रिया संपन्न झाली, त्या विद्यार्थ्यांना तिथं नियुक्ती देण्यात आली, बरोबर. आज अखेर चार हजार दोनशे बारा उमेदवारांची नियुक्तीचे आदेश दिले असून यापैकी तीन हजार आठशे पन्नास उमेदवार ग्राम महसूल अधिकारी पदावर रुजू झाले आहेत. सद्यस्थितीला ग्राम महसूल अधिकारी या संवर्गातील रिक्त जागा किती आहे, सतराशे आहेत आणि या पद वित्त विभागाकडे मान्यता भरण्याची कारवाई करण्यात येत आहे. म्हणजे साधारणतः आपल्याला लक्षात येते, आतापर्यंतच्या बातमीवरून एक गोष्ट कळते, सतराशे पेक्षा जास्त पदांची तिथं मान्यता वित्त विभागाकडे गेलेली आणि साहजिकच ते आपल्याला येत्या काही दिवसामध्ये talathi bharti जाहीर झालेली दिसेल. कमीत कमी किमान तरी आपल्याला सतराशे जागा दिसतील किंवा त्याच्यामध्ये पुढे वाढ होऊन काही संख्या वाढतानाही दिसेल. नक्कीच आनंदाची बातमी. आता विद्यार्थ्यांना पुढे करायची कारवाई, कारण आपल्याला जाणून घ्यायचं आता talathi bharti बरेच जण विद्यार्थ्यांना या आपण त्याला पात्र असू किंवा नसू किंवा कोणती अर्हता असणं अपेक्षित आहे, त्यासाठी कोणकोणता क्रायटेरिया, वयोमर्यादा असेल किंवा या गोष्टी आपल्यासाठी महत्वपूर्ण असतात. आणि यासाठीच आपण मागे झालेली मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे दोन हजार तेवीस ची जी talathi bharti झाली आणि त्या talathi भरतीमधील जी प्रक्रिया कशा पद्धतीने अवलंबली याविषयी आपण त्याच्या चर्चा करूयात. बघा, तलाठी ज्याला आपण महसूल अधिकारी ज्याला सुरुवातीलाच म्हटलं गेलं आपण की पंचवीस हजार पाचशे जे एक्क्याऐंशी हजार शंभर वेतन श्रेणी आहेत. आता या जागा मागच्या वेळच्या, त्यामुळे त्याकडे लक्ष न देता पुढे आपल्यासाठी महत्वपूर्ण काय आहे तर त्या पदासाठी असणारी शैक्षणिक अर्हता. बघा यामध्ये काय काय नमूद केलेलं आहे ते वाचायचं आपल्याला. जाहिरात यामध्ये आता ती तारीख असेल, आता ज्यावेळेस नोटिफिकेशन प्रत्यक्षात येईल त्या नोटिफिकेशनच्या अंतिम तारखेपर्यंतची तुम्हाला संपूर्ण डेट्स असणं अपेक्षित आहे. मग नॉन क्रिमिनल असेल किंवा इतर तारखा तुम्हाला अपेक्षित असतात. पुढे तुम्हाला साधारणतः यामध्ये जर अधिसूचना उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त साधारणतः कोणत्याही शासन मान्य विद्यापीठाचं पदवी ही अर्हता धारण केली, म्हणजे ग्रॅज्युएशन लागतं एवढं नक्की, त्याच्यामध्ये कोणतीही टक्केवारीची अर्हता दिलेली नाहीये. म्हणजे साधारणतः पदवीधर विद्यार्थ्यांसाठी असणारी ही पदभरती असणार आहे. पुढे पात्रता भारतीय नागरिक वयोमर्यादा, आता आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक असतो वयोमर्यादा, म्हणजे किती वयोगटातील विद्यार्थी या पदासाठी अप्लाय करू शकतात याचा क्रमवार आपण पाहूयात. मागासवर्गीय उमेदवारांसाठीच त्यावेळच्या भरती प्रक्रियेमध्ये अठरा ते त्रेचाळीस वय निश्चित केलं गेलं होतं. त्रेचाळीस वयोगटापेक्षा जास्त नसावा किंवा अठरा वर्ष वयोगटापेक्षा कमी. आता बऱ्याच वेळा आपल्याला बघतोय ग्रॅज्युएशन आपल्याला कंप्लीट होईपर्यंत आपलं वय वीसच्या पुढे जातच. पुढे पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठीचे काही नियम आहेत. खेळाडूंसाठी पाच वर्षाची सवलत दिलेली आहे सर्वांसाठी, त्रेचाळीस वर्ष. दिव्यांगांसाठी इथं दिसतंय पंचेचाळीस वर्ष, बरोबर. त्यानंतर प्रकल्पग्रस्त वगैरे असेल यांच्यासाठी सुद्धा पंचेचाळीस प्लस वय, म्हणजे साधारणतः आपल्याला बघतोय आपण अडतीस वयोपर्यंत सर्वसाधारण विद्यार्थ्यांना इथं खुल्या प्रवर्गासाठी साधारणतः अठरा ते अडोतीस, बरोबर. आणि इतर बाकी काही ठिकाणी त्रेचाळीस, काही ठिकाणी पंचेचाळीस, बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला निष्पन्न झालीत, बरोबर. आता यामध्ये बरोबर एक्झाम मागे जशी घेतली गेली, आता ही परीक्षा शुल्क असेल, आता आपल्याला शुल्काविषयीची सर्वांना माहिती आहे की शुल्क कशा पद्धतीने भरलं जाईल. त्यानंतर आपल्याकडे जी महत्वपूर्ण आहे की एक्झाम कंडक्ट कशा पद्धतीने केली जाईल. मागे दोन हजार चोवीस ची झालेली, म्हणजे तेवीस ला नोटिफिकेशन आलं आणि भरती प्रक्रिया चोवीस पर्यंत गेली आणि साधारणतः त्यामध्ये टीसीएस ने ती एक्झाम घेतली होती. अनेक शिफ्ट्सद्वारे त्या परीक्षेचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रभर आणि विभाग वाईज भरती झालेली होती. मग प्रत्येक विभागाच्या जागा त्या अपलोड, तिथं ऍप्लिकेशन देणं आणि त्यानुरूप भरती प्रक्रिया संपन्न झाली होती. आणि साधारणतः आता सुद्धा ज्यावेळी talathi bharti जाहीर होईल तेव्हा सुद्धा आपल्याला टीसीएस मार्फत या परीक्षेचं आयोजन होईल, कारण दोन हजार पंचवीस संपूर्ण वर्षातून जेवढ्या काही सरळ सेवा एक्झाम होणार आहेत पूर्णतः टीसीएस आणि आयबीपीएस कंडक्ट करणार आहे, त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने होणारी एक्झाम. बाकी संपूर्ण माहिती आपल्याला या बॅच मध्ये तर दिलेलीच आहे, जे आवश्यक विषय आणि याची पूर्णतः तयारी करण्यासाठी आपली Infinity Spardha Pariksha Academy यामध्ये तुम्हाला या talathi bhartiची पूर्णतः तयारी केली जाईल. यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नक्कीच याला या या बॅचचा अगदी माफक दरामध्ये आहे बॅचचा लाभ घेताल, जेणेकरून तुमचं शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची ही अर्हता धारण असेल अशा विद्यार्थ्यांनी तयारीला लागण्याची गरजेचं आहे, कारण येत्या काही दिवसामध्ये आपल्याला नोटिफिकेशन येईल, त्यानंतरचा आपल्याला खूप कमी कालावधी असेल, कारण एकदा का नोटिफिकेशन आलं खूप कमी कालावधी लागतो परीक्षेसाठी, त्यामुळे तयारी करणं गरजेचं आहे. आणि आनंदाची तर बातमी आहे, आनंदाची आणि तेवढीच आपल्याला इथून पुढे त्या गोष्टीची दक्षता घेणं, खबरदारी घेणं गरजेचं आहे, अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. आणि Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला यासारख्या बॅचेसद्वारे त्याची परिपूर्ण तयारीसाठी खूप साऱ्या सुविधा उपलब्ध करून देते. त्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांनी या चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. नक्कीच पुन्हा घेऊन येऊ यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी तुमची रजा घेतोय. Good bye and take care.